सज्जन हो, लग्न झाल्याच्या नंतर नवरी सासरी नांदायला जाण्याचा कार्यक्रम असतो, मुलगी सासरी वाटण लावण्याचा कार्यक्रम असतो. मुलगी सासरी वाट लावण्याकरता गावातील सर्वच लहान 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 थोर मंडळी एकत्रित येतात. दादा, चार पाच वर्षाच्या लहान लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतं. मुलगी एखाद्या गरीब घराण्यातली असू द्या, नाही एखाद्या श्रीमंत घराण्यातली असू द्या, दादा सर्व गाव त्या ठिकाणी जमतं, कुणी सुद्धा भेदभाव करत नाही. मुलगी सासरी नांदायला जाण्याची वेळ येते, मुलगी आपल्या आईकडे पाहते, बापाकडे पाहते आणि आईच्या गळ्याला पडून हंबरडा फोडून पोरगी रडायला सुरुवात करते. मुलगी बापाच्या गळ्याला पडते आणि टाहो फोडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता आईच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. पाहता पाहता सर्वच गाव रडू लागतं. दादांना त्या गावातील महिला मंडळ रडतील यात काही नवल नाही. गावातील पुरुष मंडळी सुद्धा त्या ठिकाणी रडू लागते. मुलगी आईच्या गळ्याला पडते आणि हंबरडा फोडून रडायला सुरुवात करते. आईच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, आई रडू लागते. दादांना त्या आई रडायला काय यात काय नवल आहे. पोरीचा बाप सुद्धा त्या दिवशी दाय मोकलून रडायला सुरुवात करतो. बाप रडणं सोपं नाही बरं का, कारण आजपर्यंत गावानं बाप कधी रडलेला पाहिला नाही. किती संकट आले बाप कधी खचला नाही, कधीच बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही दादांनो. कारण बापाला छोट्या छोट्या कारणावरून रडता येत नाही. अरे क्षुल्लक कारणावरून जर बाप रडला तर गावची लोक म्हणतात, अरे गड्यासारखा गडी दिसतो आणि बाईसारखा रडतोय, अरे हातात बांगड्या भर. म्हणून दादा बापाला नाही रडता येत. लहानपणी त्याची आई मरते, त्याला रडता येत नाही. लहानपणी त्याचा बाप मरतो तरी पण बापाला रडता येत नाही. का? लोक म्हणतात बाप कठोर अंतकरणाचा असतो, पण नाही दादा. पाठीमागं बहीण भाऊ असतात, त्यांना धीर द्यायचा असतो, आधार द्यायचा असतो, कुटुंबाचा प्रमुख असतो, कुटुंबाचा पाया असतो, म्हणून नाही रडता येत त्याला. एकदा का पाया खचला ना तर इमारत कोसळायला वेळ लागत नाही, म्हणून बाप कधी रडत नाही दादांनो. आजपर्यंत गावानं बाप रडलेला पाहिलाच नाही दादांनो. परंतु त्याची लेक सासरी नांदायला निघू द्या, अरे पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड असणारा बाप सुद्धा त्या दिवशी रडू लागतो दादांनो. हो बाप आमदार असू द्या, नाहीतर बाप खासदार असू द्या, नाहीतर एखादा मंत्री असू द्या, बाप तो बाप असतो. लेक सासरी नांदायला चालले की बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येतात होतं, त्याला बाप म्हणतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो, एक तरी आपल्या पोटी मुलगी असली पाहिजे बरं. कारण अलीकडे लोक म्हणतात मुलगाच पाहिजे, कारण मुलगा वंशाचा दिवा आहे. लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, पण त्यांना सांग नाही दादा, अरे मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना, तर मुलगी सुद्धा वंशाची पंथी ही गोष्ट आपण विसरली नाही पाहिजे. म्हणून तिला जन्माला येऊ द्या. अरे वंशाच्या दिव्यासाठी पंथी उजवण्याचा प्रयत्न करू नका, तिला जन्माला येऊ द्या. काय असते लेक काय का? अरे ज्या दिवशी लेक जन्माला येते, मुलगी जन्माला येते, बापाला समजतं, बापाचा आनंद गगनामध्ये मावत नाही. त्याला वाटतं आपल्या पुढे लक्ष्मी जन्माला आली, अरे आपल्या घरी लक्ष्मी आली म्हणून बाप हातातले हजारो कामं टाकून देतो, तालुक्याला जातो, मिठाई घेऊन येतो आणि गावभर मिठाई वाटतो. त्याला बाप म्हणतात. परंतु एकाच दिवशी त्याच मुलीचं लग्न जमतं आणि बापाच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. त्या बापाला आनंद या गोष्टीचा असतो की आपण आपल्या मुलीला चांगला वर शोधून दिलेला आहे, चांगलं घराणं पाहून दिलेलं आहे. परंतु दुःख या गोष्टीचं असतं की आता उद्यापासून माझे लेक माझ्या नजरेसमोर राहणार नाही. काय असते काय का? थोडा विको द्या याला, विको द्या, थोडा आवाज द्या, गेन द्या थोडा. हम्म काय असते काय का? दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले.
सुखी संसाराचं तोरण चालली बांधायला, सुखी संसाराचं तोरण निघाली बांधायला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
ई आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
अरे दादांनो, ते फुलाने सजलेली नवरदेव नवरीची गाडी जसं जसं सासरच्या दिशेने चालू लागते तसं तसं आईचा हंबरडा अधिकच फुटू लागतो. अरे बापाचा जीव कासावीस होऊ लागतो. एखाद्या पाण्यातून माशाला उचलावं आणि जमिनीवरती टाकून द्यावं, त्या पाण्याविना मासा जसा तळमळतो, पाण्याविना माशाचा जीव जसा कासावीस होऊ लागतो, दादांनो तसा त्या बापाचा जीव कासावीस होऊ लागतो. अरे आजपर्यंत त्या लेकीला एक क्षणभरी नजरेच्या आड जाऊ दिलं नाही, ती लेक आज कायमचं सासरला नांदायला जाते. दादांनो बाप सर्वात जास्त जर कोण रडत असेल तर तो बाप रडतो दादा. म्हणून डोळ्यात दाटते माया फार,
डोळ्यात दाटते माया फार,
असं वेगळती भुईवर,
असवे गळती भुईवर.
हे आई साधा टोनिया लाऊर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटोनी आला उर, लेक चालली दूर दूर.
हे सुख दुःखाच्या आडावरती दादांनो आपल्यावरती सर्वात जास्त प्रेम कोण करत असतात ते म्हणजे आपली आई आणि आपला बाप आहे. दादा अलीकडं प्रत्येक आईचं स्वप्न असतं, प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीचं लग्न आपल्या डोळ्या देखता व्हावं. प्रत्येक बापाला वाटतं माझ्या मुलीच्या लग्नामध्ये मी तुऱ्याचा फेटा घालेल, कपाळाला टिळा लावेल आणि मंडपामध्ये इकडं तिकडं फिरेल. प्रत्येक बापाचं स्वप्न असतं, प्रत्येक आईचं स्वप्न असतं. पण अलीकडं हे स्वप्न उद्ध्वस्त होताना पाहायला सापडतं. कारण आज मुली घरंदाज मुली सुद्धा अलीकडे पळून जाऊन लग्न करू लागले जातात. हे लव्ह मॅरेज नावाचे प्रकरण वाढले आणि मुली पळून जाऊन लग्न करू लागल्या. त्यांना सांगणे दादा, मुलींना सांगणे, या जगामध्ये जर सर्वात जास्त आपल्यावर प्रेम कोण करत असतील तर ते म्हणजे आपला बाप आणि आपली आई दादा. अरे या कातड्यावरती, या चमडीवरती हे जग प्रेम करेल यात काय नवल, पण आपल्या आत्म्यावर, आपल्या जीवावर, अरे आपल्या मनावर प्रेम करणारे आपल्या आई आणि आपला बाप असतो. आपल्या गुणावर प्रेम करणार हे जग प्रेम करेल, पण आपली आई आणि आपला बाप आपल्या अवगुणावर प्रेम करत असतो. म्हणून मायबापाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका. नेहमी मुलींना सांगत असतो, या भारुडाच्या माध्यमातून पाच राज्यामध्ये मी कार्यक्रम करतो. जिथपर्यंत आपले मराठी आहे, जिथपर्यंत मराठी समजते तिथपर्यंत लोक मला बोलवतात. दोन्ही या भारुडाच्या माध्यमातून जनजागृती, समाज प्रबोधन करण्याचं काम करत असतो. मुलींना नेहमी संदेश सांगत असतो की आपल्या मायबापाचे स्वप्न कधी मोडू नका. अरे एक वेळ आपल्या वागण्यामुळे आपल्या बापाचं नाव या समाजामध्ये मोठं नाही झालं तरी चालेल, आपल्यामुळे आपल्या बापाचं नाव या समाजामध्ये नाही मोठं झालं तरी चालेल, पण आपल्या वागण्यामुळे आपल्या बापाचं नाव या समाजामध्ये मातीमध्ये मिळेल असं कधी वागू नका. आपल्या वागण्यामुळे आपल्या बापाची मान या समाजामध्ये खाली जाईल असं कधी वागू नका. म्हणून हे सुख दुःखाच्या आडावरती, सुख दुःखाच्या आडावरती पाणी सेंदाईला, आई बापाची लाडाची लेकी चालली नांदाईला.
ई बापाची लाडाची लेकी चालली नांदायला, ई बापाची लाडाची लेकी निघाली नांदायला, ही निघाली नांदायला, ही निघाली नांदायला.
शेज मंडपी दोघे ते दोघे, अहो एका जनार्दनी नाचते होग्यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य आमचे संगीत अलंकार हरिभक्तपरायण संतोष महाराज लहाने यांच्या आवाजामध्ये एक तुफान गवळण होईल, जी गवळण यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुकला गाजली अशी गवळण या ठिकाणी होणार आहे. यानंतर कार्यक्रम भरपूर शिल्लक आहे. अहो एवढा प्रतिसाद सुंदर आहे तुमचा, एवढे लोक, जेवढा जनसमुदाय आहे पंचक्रोशीतून या ठिकाणी भावी भक्ती या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. दादांनो, जवळजवळ आमचे विनोद दादा यांच्या करून या मुलीच्या गाण्यासाठी एकदा एकशे एक रुपयाच्या ठिकाणी परत बक्षीस दिलं. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. दादांनो परत एकदा सांगतो, मुलगी वाचवा, देश वाचवा, मुलीला जन्माला येऊ द्या. अलीकडे लोक म्हणतात पोरग वंशाला दिवा पाहिजे, पण आज आपण बघतोय परिस्थिती पाहतो समाजामध्ये लग्नासाठी पोरगी भेटायला गेली. तुमच्याकडे कसं काय परिस्थिती? हा दादांनो लई शॉर्टेज झालं मुलीचं, गुजरातमधून मुली आणल्यात काही लोक <laughs> एवढी. हो अरे कधीच कोणापुढं झुकलं न वाकलेला बाप, कधीच कोणाकडं न वाकलेला बाप, आज पोराचं बाप जिकडं तिकडं त्याच्या पुढं हातापुढं, नवरीच्या बापापुढं आज मुलीच्या बापापुढं हात पसरवते. ही परिस्थिती जर आपल्या पुढच्या पिढीमध्ये जर येऊ नये असं वाटत असेल तर दादांनो मुलीला जन्माला येऊ द्या. मुलगी वाचवा, देश वाचवा, बेटी बचाव देश बचाव. अय हे यानंतर सुंदर गवळण होईल, कोणी सुद्धा उठायचा प्रयत्न करायचा नाही. वा एकनाथ गुरसाळ यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी या गाण्यासाठी एकशे एक रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस दिले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जो कार्यक्रम टीव्हीला गाजला, यूट्यूबला गाजला, फेसबुक फेसबुक इन्स्टा सोशल मीडियाला जिकडं तिकडं गाजला. आमच्या विनोदाचा सुद्धा आग्रह आहे की महाराज नरेंद्र मोदी साहेबांचा आवाज काढून दाखवा. महादेव एकळे, आता बरोबर आलं ना? <laughs> काय होतं, चार पाच जणांना सांगितलं की वेगळंच ऐकू होते. <laughs> महादेव एकळे यांच्याकडून सुद्धा एक ठिकाणी एकशे एक रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस दिले, धन्यवाद. गणेश वरखेड यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे. जोरदार टाळ्या. कोणी सुद्धा उठायचं नाही मावशी, कोणी सुद्धा उठायचं नाही. एक दोन तीन चार साडेचार, आता कोणी उठायचं नाही. आता याच्यानंतर जी उठली समजायचं कायमची उठली. असं बोलून बोलून मावशी दोन चार मावश्या वाटं लावल्यात मी तुम्हाला सांगितलं आधीच माझी जीप खाली, कोणी उठायचा प्रयत्न करायचा नाही. नरेंद्र मोदी साहेबांचा आवाज, शरद पवार साहेबांचा आवाज, दादा कोंडके या ठिकाणी राजकुमार, जिकडं जाईल तिकडं ही कार्यक्रमासाठी फरमाईश येत आहे. शक्यतो आज साऊंड सिस्टीम सुद्धा एवढे उत्तम लाभलेली आहे, म्हणून सर्व आवाज काढून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. याच्यानंतर एक सुंदर असं एक ठिकाणी गवळण आणि त्यानंतर कार्यक्रम होणार आहे. कोणी सुद्धा उठायचं नाही, सर्वांनी प्रेमाने एकदा भजन करा. अहे विठ्ठल माझा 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 विठ्ठल.